Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण छान कमेंट करत आहात, सर्व गोष्टी सुचवत आहात, इतर लोकांपर्यंत शेअरही करत आहात, त्याबद्दल आपला आभारी आहे. जर अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. सबस्क्राईब याच्यासाठीच कर म्हणतोय की आपल्याला प्रत्येक वेळी ग्रुपवर ही लिंक शेअर करा, शेअर करा असे आपले मेसेज पाठवावे लागत आहेत, ते पाठवावे लागू नये याकरिताच आपल्याला ते सांगतोय. कारण 12 व्हिडिओ, कारण आता आपण प्रत्येक राशीचे वेगळे 12 व्हिडिओ करत आहोत, ते 12च्या 12 व्हिडिओ इतर ग्रुपमध्ये लिंक शेअर करणं थोडंसं कठीण होतं. त्यामुळे आपली जर राशी आपल्याला पाहायची असेल आणि सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन यावं अपलोड झाल्यानंतर व्हिडिओ, यासाठी आपल्याला बेल आयकॉन दाबणे आणि सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करत आहोत, जे आहे 22 जुलै ते 28 जुलै 2024 हे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे. 22 जुलै ते 28 जुलै 2024 मीन राशी. या सप्ताहात आपल्याला आर्थिक तंगीचा सामना करावा लागू शकतो. कुटुंबासाठी किंवा वैयक्तिक सुखासाठी सुद्धा खर्चाचे नियोजन करणे आपल्याला खूप कठीण जाऊ शकते. एखादी वस्तू गरजेची वस्तू आहे, ती घ्यायची आहे, पण पैसे हाती असणार नाहीत किंवा पैशांचा त्रास, कठीण परिस्थिती या सध्याच्या काळामध्ये येऊ शकते. त्यामुळे असलेले पैसे किंवा येणारे पैसे कसे जपून ठेवता येतील आणि कसा त्याचं आर्थिक नियोजन करता येईल याकडे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात अशाच आर्थिक गोष्टीमुळे कुटुंबामध्ये सतत वादविवाद होण्याची शक्यता आहे आणि अशा वादविवादातून थोडासा आपल्याला मानसिक त्रास सुद्धा होण्याची शक्यता आहे. एखादी जबाबदारी अर्ध्यावर सोडलेली आपल्याला पेलावी लागू शकते किंवा आपल्याला अर्ध्यावर सोडावी लागू शकते किंवा अर्ध्यावर सोडल्यामुळे म्हणजे अर्धवट केल्यामुळे, करार मोडल्यामुळे आपल्याला मोठा त्रास होऊ शकतो, मानसिक त्रास होऊ शकतो, शारीरिक त्रास सुद्धा होऊ शकतो. आपल्याला मिळालेला रिकामा वेळ काहीतरी शिकण्यासाठी खर्च करा, अन्यथा आपल्याला नुकसान होईल. काहीतरी शिकता येईल आपण काम करत असताना आणि वेगळं काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा आणि जास्त पैसे कमवण्यासाठी जर प्रयत्न करता असेल तर त्याच्यासाठी घेणारं जे शिक्षण आहे ते शिक्षण घ्या, परंतु मिळालेला वेळ सदुपयोग करा, मिळालेला वेळेचा सदुपयोग करा, काहीतरी चांगलं शिका, काहीतरी करा, फुकट वेळ घालू नका. रिकाम्या वेळामुळे आपल्याला मोठा त्रास होऊ शकतो. आपले कनिष्ठ बंधू भगिनी यांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला मोठी आर्थिक मदत करावी लागू शकते किंवा मदत द्यावी लागू शकते, खर्च करावे लागू शकते. अशाच काही तत्सम गोष्टी होणार आहे. म्हणजे साधारणतः सर्वसाधारणतः या सप्ताहात किंवा हा महिना, हा आठवडा जे काय आहे तो शनी वक्री असेपर्यंत तरी निदान आपल्याला हा त्रास होणार आहे आर्थिक परिस्थितीत, याकडे आपण जपून राहा.
या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 22 आणि 28, शुभ अंक असणाऱ्या 5 आणि रंग असणारा हिरवा याचा आपण लाभ करून घ्या. ग्रहाची अनुकूलता लाभण्यासाठी आपल्याला 2 दान ह्यावेळी करावे लागणार आहे. जर जमत असेल तर बघा, आपल्या वजनाच्या तद्दशांश म्हणजे आपलं वजन 50 किलो आहे तर 5-5 किलो याप्रमाणे हरभरा डाळ किंवा उडीद आपण एखाद्या गरजू व्यक्तींना, संत पुरुषांना सुद्धा दिलं तर अतिउत्तम. जर देऊ शकत नसेल तर तद्दशांश म्हणजे 1.25 किलो प्रमाणे हे देण्याचा प्रयत्न करा. अथवा एखाद्या सद्गुरूंच्या देवळात किंवा विष्णूच्या देवळात सुद्धा हे दान दिलं तरी चालेल. परंतु देवळात किंवा पुजाऱ्याला किंवा इतरांना जर दान देणार असेल तर त्याच्याबरोबर पानाचा विडा आणि नारळ देणं सुद्धा खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. हे करून नक्की पहा. हे केले असता ग्रह अनुकूल होतील आणि आर्थिक परिस्थिती सुधारणा होईल. चला आता पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.